आज आपण इथे मकर संक्रांती स्पेशल सफेद तिळाचे लाडू बनवणार आहे. हे लाडू बनवायला खूप सोपी पद्धत मी इथे सांगणार आहे. इथे कुठल्याही वाटीचा वगैरे वापर न करता किंवा हाताला चटके न बसवता छान असे गोल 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 आपण इथे बघा लाडू बनवलेले, आकार पण छान झालेले आहे, तसेच खूप ठिसूळ आणि खुसखुशीत झालेले. तर ते कसे बनवायचे ते आज मी तुम्हाला एकदम सोपी पद्धत सांगणार आहे. तर त्यासाठी आपल्याला साहित्य काय घ्यायचं आहे, तर त्यासाठी बघा इथे पाव किलोच्या प्रमाणे मी इथे सर्व साहित्य घेतलेले. आता यामध्ये पाव किलो सफेद तीळ, पाव किलो शेंगदाणे आणि पाव किलो गूळ घेतलेला आहे. हे तिन्ही प्रमाण आपल्याला सारखं घ्यायचं आहे आणि ह्याप्रमाणे आपल्याला हे बनवायचं आहे. तर बिना पॉलिशची आपली इथे सफेद तीळ आहे, पॉलिशवाली असली तरी वापरू शकतात. शेंगदाणे आपले नेहमीचे वापरातले आणि बिना चिक्कीचा गूळ हा गूळसुद्धा साधा आहे. तर हे तिन्ही प्रमाण आपण एकसारखं घ्यायचे. जर अर्धा किलोचं करायचे असेल तर तुम्ही ह्या पद्धतीने करा. इथे आपले हे अर्धा किलोचे लाडू तयार होणार आहे आणि जर 1 किलोचे करायचे असेल तर तुम्हाला अर्धा अर्धा किलोचं प्रमाण घ्यावं लागेल. तर आता पहिल्यांदी आपल्याला जी तीळ घेतलेली आपण सफेद ती भाजून घ्यायची. आता आपण ती कढईमध्ये घालून घेऊ आणि फास्ट गॅसवरती ही 4 ते 5 मिनटं छान भाजून घ्यायची आहे. म्हणजे त्याचा खमंग असा वाससुद्धा येतो आणि लाडू खातानासुद्धा छान लागतात. कच्ची जर वापरली तर त्याचा चव अशी म्हणावी अशी येत नाही आणि भाजल्यामुळं कुठल्याही गोष्टीला त्याची चव किंवा खमंगपणा अजून वाढतो. म्हणून आपल्याला इथे 4 ते 5 मिनटं इथे सफेद तीळ अशी मस्त भाजून घ्यायची आहे. आणि इथे मी फास्ट गॅसवरच भाजणार आहे. फास्ट गॅसवर भाजताना आपल्याला सतत चमच्याने हलवत राहायचं आहे, जेणेकरून खाली लागणार नाही आणि व्यवस्थित भाजली जाईल. तर आता आपण इथे व्यवस्थित भाजून घेऊ. जर तुम्हाला माझी recipe आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सविता फूड अँड आर्टला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. आता 4 ते 5 मिनटं होत आलेली आणि छान अशी मस्त भाजलेली बघा, कलरसुद्धा मस्त आलेला आहे भाजून. तर आपण ही ओतून घेऊ एका ताटामध्ये. त्यानंतर आपल्याला त्याच कढईमध्ये शेंगदाणेसुद्धा भाजून घ्यायचे. आता शेंगदाणेसुद्धा छान असे खरपूस भाजेपर्यंत, जोपर्यंत त्याची व्यवस्थित अशी साल निघत नाही किंवा शेंगदाणा असा फुटत नाही भाजताना, तोपर्यंत आपण हे मस्त फास्ट गॅसवरतीच भाजून घेणार आहे. ते सुद्धा चमच्याने सतत हलवत राहायचे, म्हणजे खाली लागणार नाही आणि व्यवस्थित भाजले जातील. आता हे सुद्धा आपल्याला 3 ते 4 मिनटं आपण हे भाजून घेणार आहे. भाजून झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते.
बघू शकता जसं भाजत चाललो आहे तसं त्याचा छान असा कलरसुद्धा चेंज होत चाललेला आहे आणि शेंगदाणासुद्धा फुटत चाललेले. आणि शेंगदाणे जर असे फुटायला लागले की समजायचा आपला शेंगदाणा व्यवस्थित भाजतोय आणि त्याने काय होणार आहे, जी वरची साल आहे ती पटकन निघणार आहे. तर आता शेंगदाणा व्यवस्थित भाजलेला आहे, बघू शकतात. आता हा आपल्याला पुरणाच्या चाळणीमध्ये मी ओतून घेणार आहे आणि थोडासा थंड होऊन द्यायचा आहे किंवा गरम गरमच लगेच आपल्याला ह्या पद्धतीने फुलपात्र्याने किंवा पेल्याने आपल्याला ह्या पद्धतीने असं दाबून थोडंसं मॅश करून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून त्याची साल व्यवस्थित निघते. आणि इथे बघा साल त्याची निघायला सुरुवात झालेली आणि खूप पटकन निघते व्यवस्थित भाजल्यामुळे. आता सर्व मी साल ही हाताने थोडीशी चोळून घेते आणि चाळणीवरती जरी हाताने तुम्ही चोळलं तरी निघेल, कारण की इथे एकदम मस्त चाळणीमुळे याची साल निघायला मदत होते. त्यानंतर तो आपण पाखडून घ्यायचा आहे आणि त्यातले कचरा जो सालीचा आहे तो काढून टाकायचा आहे आणि नंतर मिक्सरला हा फिरवून घ्यायचा आहे. तर बंद चालू बंद चालू करून हा आपल्याला 4 ते 5 मिनटं फिरवायचा आहे. पूर्णपणे बारीक नाही करायचा, थोडासा जाडसरच ठेवायचा आहे, म्हणजे खाताना लाडू छान लागतात. तर इथे बघा कढई घ्यायची, इथे मी जाड कढई घेतलेली. त्या कढईमध्ये आपल्याला 1 चमचा तूप घालायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला जो गूळ घेतलेला आहे आपण चिरून तो यामध्ये घालायचा आहे. आता इथे आपण पाव किलो गूळ वापरलेला आहे आणि हा मी चिरून घेतलेला आहे. तुम्ही किसून किंवा चिरून किंवा कुटून घाला, पण अख्खा गूळ घालू नका, नाही तर वितळायला खूप वेळ लागतो. तर आता आपण तुपावरती थोडासा असा छान असा परतून घेऊ आणि याचा आपल्याला पाक बनवायचा आहे. तर पाक बनवताना थोडासा काळजी घ्या, व्यवस्थित पाक जर झाला तर तुमचे लाडू कधीही फसणार नाही. सगळा खेळ हा लाडूचा पाकावरतीच असतो. जर कच्चा जर राहिला तर लाडू त्याचे तुटतात आणि व्यवस्थित येत नाही. तर बघा आता थोडं थोडंसं मी तुपावरती थोडा परतून घेतलेला आहे. नंतर आपल्याला यामध्ये 2 ते 3 चमचे इतकं पाणी घालायचं आहे. ते घातल्यामुळे पटकन गूळ वितळायला सुरुवात होते. तर बघा थोडंसं पाणी घेतलेलं आहे मी इथे, 2 चमचे आपण पोहे खायचा इतकंच पाणी आपण इथे वापरणार आहे. पाणी घातल्यानंतर तुम्ही बघू शकतात लगेच गूळ वितळण्यास सुरुवात झालेली आहे आणि सर्व गुळाच्या ज्या गाठी वगैरे आहे, खडे आहे ते सर्व आपल्याला फोडून घ्यायचे आणि फास्ट गॅसवरच आपल्याला ही प्रोसेस करायची. आता पटकन असा गूळ वितळला जाणार आहे, वेळ लागणार नाही. आपल्या गुळाच्या पाकाला फक्त 3 ते 4 मिनटं लागतात आणि लाडू बनवायला तर म्हणलं तर 5 ते 6 मिनटात आपले लाडू पूर्ण तयार होतात. लाडू बनवायला खूप सोपे आहे. तर गूळ छान असा वितळलेला आहे, तुम्ही बघू शकता त्यामध्ये एकही गाठ राहिली नाही किंवा गुळाचा एकही खडा त्यामध्ये दिसत नाही आहे. मस्त असा पातळसर झालेला आहे आणि गॅस फासच ठेवलेला आहे आणि छान असा उतू पण येतोय. आता आपल्याला गुळाचा पाक कसा चेक करायचा आणि हा गुळाचा पाक कसा तयार झाला आहे की नाही ते चेक करायचं असेल तर आपल्याला इथे पाणी घ्यायचं आहे आणि पाण्यामध्ये, थंड पाण्यामध्ये आपल्याला गुळाचा थोडासा पाक घालून घ्यायचा आहे. आणि त्यामध्ये बघा अशी जर गोळी जर लागली तर अजून ही नरम गोळी आहे, तर आपल्याला ही गोळी अशी कडक जोपर्यंत होत नाही टणक तोपर्यंत आपण हा पाक बनवायचा आहे. तर अजून परत मी 1 मिनटं छान उकळून देते आणि कारण की गुळाचा पाक आपला अजून तयार नाही आहे, तर आता फक्त एकच मिनटं मी हा उकळून देणार आहे. परत त्याच पाण्यामध्ये आपल्याला चेक करायचं आहे की पाक तयार झाला आहे की नाही. तर तुम्ही बघू शकता तो छान व्यवस्थित असा फेसून आलेला आहे आणि जास्त वेळ पण नाही करायचा, नाही तर तो काळा होऊ शकतो. म्हणून लगेच आता मी 1 मिनिटानंतर तुमच्या समोरच चेक करून दाखवते. बघा गॅस आता कमी करायचा आहे आणि परत आपल्याला थोडासा पाक त्या पाण्यामध्ये घालून बघायचा आहे. तर आता बघा गुळाची जी गोळी आहे ती आता ती दाबत नाही आणि छान अशी कडक झालेली, पाण्यामध्ये त्याचा टणकन असा आवाज येतोय टाकल्यानंतर आणि ह्याच पद्धतीने झाला पाहिजे, म्हणजे लाडू आपले छान असे मस्त असे ठिसूर पण होतात आणि खुसखुशीत पण होतात. तर इथे बघा आता पाक आपला तयार आहे. आता मी इथे गॅस बंद केलेला आहे. आता इथे गॅस बंद करायचा आहे, कमीसुद्धा ठेवायचा नाही आपल्याला. तर आता इथे जी सफेद तीळ आहे ती यामध्ये घालून घ्यायची लगेच. त्यानंतर शेंगदाण्याचा जो कूट करून ठेवलेला आपण तो पण यामध्ये घालून घ्यायचा आहे. सर्व कूट मी याच्यामध्ये घालून घेते आणि गॅस मात्र बंदच करायचा आहे, कारण की यानंतर आपल्याला गॅस चालवायचा नाही, तर लाडू आपले कडक होऊ शकतात. त्यानंतर मी ते खाण्याचा सोडा चिमूटभर घातलेला आहे, त्यामुळे काय होतात लाडू खुसखुशीत होतात आणि छान अशी जाळी पडते आणि फुगतं पण हे बॅटर. तर तुम्ही बघू शकतात आता आपण हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे फक्त गरम कढईमध्ये. गरम गुळाने त्याला खूप ताव असतो आणि त्यामुळे फक्त मिक्स केलं तरी ते बॅटर एकदम परफेक्ट बनलं जातं आणि छान असं घट्टसर असं मस्त झालेलं लाडवाचं बॅटर आपलं इथे तयार आहे. आता आपण याचे लाडू वळून घेणार आहे. त्यासाठी मी एकदम नवीन पद्धत वापरली जेणेकरून आपल्या हाताला चटके पण बसणार नाही. तर त्यासाठी आपण इथे एक तर इथे बघा कॉफीची मी छोटीशी काचेची बॉटल घेतलेली आहे आणि त्या बॉटलला थोडंसं तूप लावून घेते. तर आता ही छोटीशी बॉटल, त्याचा खालचा आकार थोडासा गोल गरगरीत असतो, तर त्यामध्ये आपल्याला हे जे लाडवाचं मिश्रण आहे ते घालून घ्यायचं आहे. तर आपण ही कढई खाली घेतलेली आणि अर्धा चमचा आपण याच्यामध्ये हे बॅटर भरणार आहे लाडवाचं. आणि त्यानंतर मी तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने हा लाडू तयार होतो. तर फक्त आपल्याला जी काचेची बरणी आहे ती हाताने फक्त अशी गोल गोल फिरवायची आहे आणि लगेच लाडू तयार होतो एकदम पटकन, जास्त वेळ लागत नाही. एका मिनिटात तुम्ही 10 ते 15 लाडू सहज बनवू शकतात. तर बघू शकतात एकदम पटपट बनतात, जास्त वेळ लागत नाही. तर परत आपण त्यामध्ये अर्धा चमचा आपलं लाडवाचं बॅटर टाकलेलं आहे आणि तुमच्या समोरच मी काचेमध्ये बघा कसं गोल फिरवते गरगरीत, तर लगेच एक लाडू आपला इथे तयार होतोय, जास्त वेळ लागत नाही. थोडासा आकार देऊन घ्यायचा हाताने, हलक्या हाताने, आणि चटकासुद्धा बसत नाही आणि आकारसुद्धा लाडवाचा एकसारखा येतोय. बघू शकतात चमच्याने आपल्याला टाकायचे आणि फक्त फिरवायचे. जर तुम्हाला माझी recipe आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. आणि लाडू बघा पटापट मी एका मिनिटात 20 ते 25 लाडू होत आहे बघा, एकदम पटपट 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 हे लाडू तयार होत आहे. आणि मिश्रण थंड होण्याआधीच मी हे सर्व लाडू करून तुमच्यासमोर दाखवते. आणि लाडूसुद्धा एकदम छान असे खुसखुशीत झालेले बघा, बॉटलमध्येच त्याचा आकार येतोय, आपल्याला हाताने सुद्धा द्यायची गरज पडत नाही, इतका लाडू एकदम मस्त तयार होतोय. त्यामध्ये ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली तर कमेंटमध्ये सांगा. आणि ह्या मकर संक्रांतीला तुमच्या घरच्यांना व तुमच्या घरी आलेल्या पाहुण्यांना हे लाडू नक्कीच खाऊ घाला. आणि बघू शकता सर्व लाडू मी इथे वळून घेतलेले. 10 ते 15 मिनिटात आपले हे लाडू पूर्णपणे तयार झालेले आणि मेन म्हणजे खूप खुसखुशीत झालेले, अजिबात लाडू आपला इथे कडक झालेला नाहीये. आणि घरी हे नक्की ट्राय करा. बघा आकारानं सुद्धा छान असा गोल गरगरीत हा लाडू व्यवस्थित तयार आहे. जाता जाता लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.